Shree Swami Samarth. हे सुंदर आत्मा, तुझ्यासाठी हा खास संदेश पुढील आठ मिनिटाकडे लक्ष दे, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावताल. देव आज म्हणतो, अभिनंदन प्रिय मुला, विश्व तुमच्या मार्गातून नकारात्मकता दूर करत आहे, निगेटिव्हिटी काढत आहे. या आठवड्यात पैसा आणि आनंद तुमच्याकडे भरभरून येत आहे. मला माहीत आहे की तुमचे मन कुटुंब, आरोग्य, आर्थिक आणि तुमच्या करिअरच्या विचारांनी व्यापलेलं आहे. होय बाळा, तुझ्या सर्व चिंता माझ्याकडे सोपवा आणि मी तुला दीर्घ आयुष्य देईन. आत्तापासून तू शांततेच्या काळात प्रवेश करत आहेस. विश्वास ठेव. हे शब्द लक्षात ठेव. प्रार्थनेत तुम्ही जे काही मागता ते आधीच तुमचे आहे यावर विश्वास ठेवा. विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझंच लाडकं बाळ आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही खूप काळजी करत असाल, पण मी कोण आहे हे तुम्ही विसरू नका. माझ्यासाठी अशक्य असे काही नाही, कठीण नाही, काहीच माझ्यासाठी कठीण नाही. तुम्ही ते पाहू शकत नसले तरी माझ्याकडे तुमच्यासाठी एक परिपूर्ण योजना आहे. होय बाळा, विश्वास ठेव, तुला सर्व मिळणार आहे. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर हा swami sandesh तू शेवटपर्यंत ऐकलंस तर नशीबवान ठरशील. कदाचित या क्षणी तुम्हाला खूप एकटेपणा वाटत असेल, कदाचित काही तुमच्या मनासारखं होत नसेल, पण काळजी करू नका. लवकरच तुमचे जीवन पुढील आनंदी स्तरावर जाणार आहे. विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. या येणाऱ्या आठवड्यात तुम्हाला असे चमत्कार दिसतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकेल. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. चुकीच्या गोष्टीमागे धावू नको, कारण लवकरच मी तुला आशीर्वाद देणार आहे. तुझा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश लाईक कर आणि ज्यांना ह्याची गरज आहे त्यांना शेअर कर, भाग्यवान ठरशील.
बाळा, चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसर आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्याच्या बोलण्याची पद्धत सुद्धा बदलते. शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही बाळा, आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षा नाही. बाळा, तू माझा प्रेमळ भक्त आहेस. तुझ्याशी संवाद साधण्यासाठी आज मी स्वतः तुझ्यापर्यंत आलो आहे. पुढील तुझी चार मिनिटे तू मला दे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक अशी माझी आज्ञा आहे. होय बाळा, तुझ्या आयुष्यात अशक्य असे काहीच नाही, सर्व काही मी शक्य करून देणार आहे. बाळा, एखादी व्यक्ती तुम्हाला जाणून बुजून टाळत असेल, तुमच्याकडे लक्ष देत नसेल, तुम्ही त्यांच्या आयुष्यात असले काय नसले काय त्यांना काहीच फरक पडत नसेल, त्यांच्या वागण्यामुळे तुम्हाला किती त्रास होतो याचे त्या व्यक्तीला काहीच पडलेलं नसतं. त्यावेळेस त्या व्यक्तीबरोबर कशा पद्धतीने वागायचे हे मी तुला आता सांगतो. जर ती व्यक्ती तुला टाळत असेल तर तू सुद्धा त्याला भाव देऊ नकोस, त्याची किंमत करू नकोस. जशास तसं वागायला शिक. अशा व्यक्तींकडे अचानक दुर्लक्ष करणे आपल्याला शक्य होत नाही, पण आपल्या भल्यासाठी करावंच लागेल. तुम्हाला किंमत देत नसेल तर स्वतःमध्ये बदल हा घडवावाच लागेल आणि हा बदल तुमच्या नेहमी हिताचाच असतो बाळा. हे सगळे तेव्हा शक्य आहे जेव्हा तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवाल. तुम्ही तुमची किंमत कमी करून घेऊ नका. तू कुठे होतास, मला का सांगितले नाही, मला विचारले का नाही, असे प्रश्न विचारून तुम्ही त्याला जास्त भाव अजिबातच देऊ नका. त्याच्या वैयक्तिक जीवनात जास्त ढवळाढवळ तुम्ही करू नका, त्यामुळेही ते तुम्हाला इग्नोर करत असतात. जर एखादी गोष्ट त्याला आवडत नसेल तर करू नका. तुम्ही परिस्थितीनुसार तुमचे वर्तन ठेवा बाळा. तुझ्याशिवाय मी जगू शकतो हे त्याला पटवून द्या. स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात काही अर्थ नाही असे बोलणे सर्वप्रथम तुम्ही बंद करायला हवे. यासाठी तुम्ही तुमच्यामध्ये बदल करा, स्वतःला किंमत द्या, महत्त्व द्या, तेव्हाच समोरची व्यक्ती तुम्हालाही महत्त्व देईल. त्यामुळे स्वतःमध्ये बदल घडवा. आपण कुठे चुकतो आणि काय केले पाहिजे यावर काम करा आणि आपल्या चुका दुरुस्त करा.
सर्वप्रथम आपण स्वतःला डेव्हलप करा. ज्या गोष्टी केल्याने तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्ही नक्की करा आणि आनंदी राहा. स्वतःच्या आवडीनिवडी जोपासा, त्यामध्ये तुमचा वेळ घालवा, तुमचा व्यक्तिमत्व भारदस्त बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दुसऱ्याचे नाही तर तुमचे दुसऱ्यांनी आचरण केले पाहिजे, अनुकरण केले पाहिजे, एवढे परफेक्ट तुम्ही स्वतःला बनवा. आणि महत्त्वाचे म्हणजे स्वतः ॲटिट्यूडमध्ये जगायला शिका. कारण तुम्हीच जर स्वतः गबाळे आणि कोमेजलेले असाल तर तुमच्याकडे समोरची व्यक्तीसुद्धा दुर्लक्ष करणार. नवीन नवीन गोष्टी आत्मसात करायला शिका. असे जगा की समोरच्याला आपल्याकडे बघून जगायची इच्छा झाली पाहिजे, तुमचा हेवा वाटला पाहिजे. हे सर्व गोष्टी तुम्हाला साध्य होतील ते स्वामी भक्तीने आणि स्वामींनी सांगितलेल्या शिकवणीने. त्यासाठी तुम्हाला दररोज स्वामी महाराजांचे नामस्मरण करावे लागेल, ध्यान करावे लागेल. क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. shree swami samarth.